नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती एक जीवन या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्व शेतकरी बांधवांचे प्रथमतः स्वागत. जे शेतकरी मित्र आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून आपल्या सर्व शेतकरी बांधवांना व आपल्याला देखील दररोजचे कांद्याचे बाजारभावाची अपडेट या शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलद्वारे मिळणार आहे. धुळे साडेचारशे ते बाराशे सरासरी एक हजार रुपये. जळगाव आठशे ते बाराशे एकावन्न सरासरी अकराशे रुपये. कोल्हापूर पाचशे ते एकोणावीसशे सरासरी एक हजार रुपये. मुंबई एक हजार ते सोळाशे सरासरी तेराशे रुपये. नाशिक तीनशे साठ ते पंधराशे एकवीस सरासरी बाराशे वीस रुपये. पुणे दोनशे ते एकवीसशे सरासरी बाराशे रुपये. सांगली पाचशे ते अठराशे पन्नास सरासरी अकराशे पंच्याहत्तर रुपये. सातारा पाचशे ते पंधराशे सरासरी एक हजार रुपये. अजूनही आपण शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलची लिंक आपल्या सर्व शेतकरी बांधवांना पाठवायला विसरू नका. सोलापूर शंभर ते बावीसशे पन्नास सरासरी बाराशे रुपये. असे होते महाराष्ट्रातील या प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव, उन्हाळी कांद्याचे बाजारभाव तसेच लाल व लोकल कांदा बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघत आहात. शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलची लिंक शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करा.